उरणमध्ये लव जिहाद, तरुणीचा भयानक अंत. तरुणीचा निर्घृण खून करून मृतदेह फेकून दिला. उरणमधील बावीस वर्षीय यशश्री शिंदे या ही तरुणी गुरुवारपासून गायब होती. आज पहाटे तिचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत उरणमधील कोटनाका परिसरात आढळला. शरीरावर वार आणि हात, पाय, स्तन आणि गुप्तांगावर वार केलेल्या भयावह अवस्थेत मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. आरोपी फरार असून त्याचा शोध उरण पोलीस घेत आहेत. घटना समजताच शेकडो उरणकर रुग्णालयाबाहेर जमले असून आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी करत आहेत. आरोपीसोबत तरुणीचे प्रेमसंबंध असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून खून करण्याचं कारण अजूनही स्पष्ट नाही.
ही घटना घडलेली आहे ती एकदम घृणास्पद अशी आहे. आपल्या घरच्या मुली, आया, बहिणी यांची सुरक्षितता आज वेशीवर टांगलेली आहे. आज मला जेव्हा विरेश मोडकलकर यांनी कॉल केला सकाळी, पत्रकार आमची संघटना जी जागरूक असते उरणची, त्या संघटनेने जेव्हा मला कॉल केला का ताई अशी अशी घटना घडलेली आहे, जेव्हा तुम्ही मृतदेह बघाल, आत्ता आम्ही सांगत नाही काय, नंतर उद्या उद्याच्या दिवशी तुम्हाला कळेल. इंग्रज जसे आपल्या आया बहिणींना करायचे त्या पद्धतीचा खून आज केलेला आहे. आज त्या मुलीचं जरी त्या मुलावर प्रेम असलेलं असलं तरी त्या जशी घटना घडलेली आहे, आज आम्ही बावीस वर्ष पोलीस स्टेशनवर कामं करतोय दक्षता समितीवर, कधी अशी घटना घडलेली नाही उरणमध्ये, अशी घटना घडलेली आहे. आज आपण बघितली त्या मुलीकडे, आज गरीब मा आमच्या पूर्ण महिला संघटनेचं एकच म्हणणं राहील, त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. कारण हे ड्रग्स माफिया जे उरणमध्ये आहे, मी जाहीरपणे सांगत आहे, या ड्रग्स घेऊनच हा खून केलेला आहे. कारण जर या प्रकारे तुम्ही उद्याच्या पेपरला वाचाल की या प्रकार असा घडू शकते उरणमध्ये, हा आपल्या इंग्रजांमध्ये आम्ही त्या फिल्ममध्ये बघायचो, आजोबांकडून ऐकायचो, या प्रकारे त्यांनी खून केलेला आहे. जरी तो प्रेम करत असला तिच्यावर, मग या प्रकारे त्या प्रेमिकेचा कसा काय खून करू शकतो? अख्ख्या फॅमिलीला माझी मागणी एकच राहील, अख्ख्या फॅमिलीला पहिल्यांदा जेलबंद करा आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आत्ताच इथे उरणचे सगळे सुज्ञ नागरिक आलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांची आमच्या महिला संघटना उरणची पूर्ण महिला संघटनेची मागणी राहील की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. आणि जो प्रकार घडत आहे, कारण पोलीस पोलिसांचा काम करत आहेत, परंतु परंतु हे ड्रग्ज माफिया, कारण बरेचसे उरणमध्ये जर आपण बघितले खून झालेले आहेत ते ड्रग्ज माफियांनीच केलेले असावेत किंवा ड्रग्ज घेऊनच केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक उरणच्या सलूनमध्येही आपण चाचपणी केली पाहिजे, कारण हे असे हे ड्रग माफिया कुठे राहतात? आपल्या मुलांना शाळा कॉलेजेसमध्ये पूर्ण पोलिसांनी बंदोबस्त ठेवला पाहिजे. मुलं आपली ड्रग्ज घेऊन आहारी जातात, असे प्रकार आम्ही दक्षता समितीवर काम केल्यामुळे आमच्याकडे येत आहेत, ह्यामुळे हे प्रकार घडतात. त्याचा आधी बंदोबस्त केला पाहिजे आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पूर्ण उरण नाही, महाराष्ट्र इथे उरणमध्ये आम्ही आणू.
तुमची पण असेल, मी उरणची आहे.
अ, ही
तिला न्याय पाहिजे बस.
कधीपासून बेपत्ता होती?
ती गुरुवारपासून होती.
अच्छा.
सकाळी अकरा वाजता गेलेली ती. सकाळी अकराला गेली तशी ती तिच्या मैत्रिणीकडे गेली. तिथून दीड वाजता निघाली बस. जस.
महादारांनी सांगितलेलं आहे आपल्याला की पंचवीस तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक सव्वीसला ते घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत.
अ, मृतदेहाची बरं अ, काही अ, अगदी निर्घृण हत्या करण्यात करण्यात आल्याची माहिती मिळते.
निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्या स्पष्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे तपासामध्ये.
आपल्या किती टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत किंवा काही त्या प्रोसिजर सुरू झाल्या आहे का?
ऑलरेडी पा पाच टीम ऑलरेडी एक्झिस्ट आहे, दोन टीम बाहेर आहेत, तीन टीम या स्थानिक लेवलवर कार्यरत आहेत.
Thank you sir.